हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींना? तर भाऊ बहिणींना आज मायरूचा बड्डे होता आणि तर बड्डे ही सगळा मायरूचा साजरा झाला. तर वाढदिवसाच्या ज्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या माझ्या भावा बहिणींना, त्यांना मनापासून आभारी आहे त्यांची भावा बहिणींना.
मला 10 वेळा, 5 वेळा माझा बर्थडे झालाय. 5 वेळा माझा बर्थडे झालाय आता.
तर भावा बहिणींना, माझ्याकडे एक छोटंसं गिफ्ट मी मायरूला आणलंय.
सायकल आणली.
सायकल दाखव का मॅडम?
चालवून दाखवू.
हा, तर तिची भरपूर अशी इच्छा होती भाऊ बहिणीने, मला सारखी म्हणायची की मला एक सायकल घे, मग आतो सायकल घे आतो, कारण की तर बारक्या बारक्या पोराला सायकल आहे त्या, तर तिला काय कुणी हात लावून देत नव्हतं.
अजून दाखवू, अजून दाखवू.
हा, पहिल्यांदा सायकल आणल्या पडली बाहेर, पडली का ना?
आता पडायचं नाही लागत. हे का नाही? अजून दाखवू.
असे हे करायचे ग, इथं असं बसून फिरवायची सायकल राऊंड.
कशी? रेगुट्या मारा येत नाही सायकलिंग असं.
हा, वळवायची वळवायची.
वळवायचे परत परत करायचं. अगं,
कपाट पाडशील, घेशील खाली कपाट.
अजून अजून दाखव. मला अजून देते अगं सायकल. लई जागा असली ना मग लई येईल सायकल कुठं पण. कुठं पण येईल सायकल. बाहेर बाहेर लय जागा आहे का नाही? मग मग तिकडे गेले का नाही शाळेत, मग लई लई येईल सायकल. आहे का नाही?
वळव की तिथं बसून तिकडं वळव. हा, वळव बाहेर वळव.
देवाला लागल ना.
नाही, मागं घरी. हा, वळव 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 वळव. हा, तशी वळव वळव. हा,
आता येते क्या सायकल?
वळव.
दाखव का तुम्हाला?
वळव. आता लागले स्वतःला, पडलेले आहे जोरात.
कुठं?
रस्त्याला पडले ना तिकडं.
भाऊजीच्या बर्थडेला आला नाही हो?
काय?
हा?
आम्हाला कोणी बोलावलं?
पुढं घेते मी तर.
अरे अहो, तुम्ही बोलावलं आता माहितीच नव्हतं तुम्हाला.
कोणत्याच्या मारला कोण बोलवत?
हा?
कोणत्याच्या मारला कोण बोलवत?
शेवट बर्थडेला हे आला नाही, हा? आम्ही काय म्हणतो आमच्या पोऱ्याला मोठं गिफ्ट घेऊन अहो.
मायरू कशी नटली दाखव का मायरू?
कशी भेटली गं?
मायरूला आणलेला ड्रेस नीट नीट टिकलिया आणि काय लावली? हे लावू का मी टिकली?
नाही, माझ्या आहे. नाही, नाही. आ. अय्या. काय चांगलं दिसत. आता आतून दाखवू का करून सायकल चालवून? आ?
नाही रे. हा, हो.
आ, तिथं उडू का?
तुमचं पायडल मार. मार. हा, वळ. नाही पडत तो चाक आहे. वळ.
पुढं चैन आहे का?
फिरव बोल. हा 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 वळ वळ. हा हा, तसे वळवायचे हं? लागले लागले स्वतःला. वळ घे मागे मागे घे, मागे मागे घे की मागे.
अशी बाई.
हा नाही पडत तो, पडत नाही तो, त्याला चाक आहे.
पडली तर मला काही सांगू नको.
नाही पडत तो.
असं करायचं.
हा मागे घे, मागे घे.
तर
रॅक पाडतील.
पाडत नाही मी.
जा मोर, जा मोर तिकडे. मोर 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 जा की. तिला अजून काही एवढे जमा नाही बरं का भाऊ बहिणींनो सायकल. जा मोर, जा. हा हा वळ आता इकडं इकडं वळ.
असं.
हा वळ. तसं तसंच बसून वळव. हा वळ. हा हा
वळण पण येतंय मला.
हा.
बरोबर नाही येत.
हा. बरोबर.
मला वाटलं बरोबर जाते.
फिरव फिरव. तर कशी काय भाऊ बहिणीनं मायरू फिरवते सायकल? हातर नका.
माझं चांगली
हा? सायकल फिरवते.
चांगली फिरव.
येते.
येते का आता तुला?
पडली ना मग अशी.
माहिती आहे मला इकडं.
हा फिरव.
पुढं घे. हे बघ.
खाली पाय ठेवून वळ, खाली पाय ठेवून वळवायचं, खाली पाय ठेवून
दाबायचं.
माये इकडं अडकली सायकल तुझी पाठीमागी.
खाली माग घे घे माग. हा तशी वळवायची खाली पाय ठेवून.
हा
बस की आता हात दुखायला लागलं चालू चालू.
<laughs> म्हणजे तूच फिरवते ना, आम्हाला पण हात दुखायला लागला. वाघ
हा ग.
वाघ
हा ग. आता तास का?
भरलं का मन? भरलं का? खुश झाली का? खुश
होय अगं, होय अगं, होय.
उद्या नेऊन द्यायची दुकानवाल्याला सायकल
नाही.
द्यायची.
त्याला चालवायला जमत नाही.
उद्या नेऊन द्यायची भावा बहिणीला सायकल.
नाही.
पापडे बिपडे मस्त पैकी आहे लका माग पडत नाही तो, टाकायची त्याला.
ऐकती पण. आता हात दुखायला लागला.
माग फिरवू नको, चेन पडल. मोहर फिरवायची मोहर.
अशीच पडेल चालू चालू चालू.
मी चालू का?
हा?
मी चालू.
तुला चालवाय पण नाही की मग. बरं पाहिजे तुम्ही. तू मोठी आहे, मी बारकी आहे, म्हणून मला चालवा येत नाही.
शाळेत जाते ना घेऊन? अ?
शाळेत दप्तर घेऊन गेली की. ओके, तर अडकवायचं दप्तर आणि निघायचं शाळेत.
हा.
गोल मागं.
हा, आता इथे जमायला लागले, जमायला लागले. हा हा, तसे तसेच वळवायचे. हा, ओके. बरं, कशाला धरते हातात?
अगं, येईल की वळवाय पण.
मजा वाटते ना का बाहेर? मजा वाटते ना? हा.
तिथंच काय करते?
तर चला भावा बहिणींनो, मायरेसाठी आणलेलं मी गिफ्ट कसं वाटलं तुम्हाला नक्कीच मला कमेंटमधून सांगा. कसं आहे, लेकरू खुश झालं. आपल्याला कसं एखाद्याला आनंद द्यायचा, मी एखाद्याला आनंद देते, कोणाला दुःखी करत नसते, असं असतं.
माम्या, इकडे ये गं.
तर ठेवायला ट्रे ही मस्त आहे तिथं.
बंग, बंग, बंग.
कसं?
बंग, बंग, बंग.
हा, अजून.
बंग, बंग, बंग.
हा.
बंग, बंग, बंग. हे पण बंग, बंग करून दाखव. सायकल.
खुश आहे मायरू हो, बहिणींनो.
बंग, बंग, वा.
तर चला मग, घ्या सगळ्यांना आपली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.
येते का?